नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप दिवसानंतर मी आज लाँग व्हिडिओ टाकत आहे आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो, मी आज चाललो मी तळेगावला. माझं एक चॅनल आहे मार्केटचं, त्यासाठीच मी आता शूटिंगसाठी निघालो होतो. आणि जेवण करून जस्ट अर्धा एक तास झाला असेल, मला मध्ये ताण लागले. आता मी पाणी पित आहे. एक 20 रुपयाची बॉटल घेतली आहे आणि थंड पाणी घेता मस्त बड्यापैकी. उन्हाळ्यामध्ये काळजी घ्या स्वतःची, ठीक आहे. पाणी पित जावा जास्त, ठीक आहे, शरीर चांगलं मजबूत ठेवण्यासाठी. तर आता मी गरम झालो होतो, थंड करू राहिलो स्वतःला. डिहायड्रेशनसाठी घ्या लागते पाणी, ठीक आहे. आणि जे जिमवाले आहे त्यांना तर माहितीच आहे आपल्याला पाणी जास्तच प्यावं लागते. तर पाणी पिणं झालं माझं आता, बघू शकता. आणि बसलो बॉटलला बघत. आणि हा हायवे आहे, पुणे मुंबई हायवे असणार हा वाला. हा हायवे बघत बसलो मी. या टाईपचा व्ह्यू असणार आहे. या ब्लॉगमध्ये काही असणार नाही असं विशेष, तरी पण मी तुम्हाला आज थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आपला आता इथून लाँग व्हिडिओ येत जाणार डेली किंवा एक दिवसाआड येत राहील. आणि ही आपली गाडी बघू शकता, या टाईपचं आहे. सर्व्हिसिंग बाकी आहे. आता गावाकडे गेलो होतो मी जस्ट, ते सर्व्हिसिंग आता पेंडिंग आहे. ती सर्व्हिसिंग केल्याशिवाय काही खरं नाही. <laughs> ती म्हणते मला सर्व्हिसिंग कर, ठीक आहे. ऑइल वगैरे चेंज करायचं आहे. तसं तर मोटूलचं मी ऑइल टाकलं आहे. आणि आता मी इथं आलो, हे मंदिर आहे मित्रांनो. त्या मंदिरामध्ये मी थोडं आता इथं एडिटिंग करायचं होतं, कारण तर आता मी क्लायंटना नाही एक रील द्यायची होती. त्यांनी म्हणजे अर्जंट आहे, 2च्या आत त्यांना रील हवी होती. तर त्यांची इथं या ठिकाणी मी रील एडिट केली, एमर्जन्सी मोबाईलमध्ये केली यावेळेस. तसं मी लॅपटॉपला कधी फोनला वगैरे करत असतो. तर हा एक हायवे आहे, मस्त बढियापैकी मंदिर आहे मित्रांनो देवीचं इथं, बढिया मंदिर आहे. आणि इथलं मस्त व्ह्यू आहे, जबरदस्त वातावरण आहे, बघू शकता. एकदम एनर्जेटिक आणि स्पिरिच्युअल इथं वातावरण भेटणार आहे तुम्हाला. माझं हेल्मेट आणि माझी बॉटल, या टाईपचा आजचा व्ह्यू असणार आहे मित्रांनो. माझं एडिटिंग झाल्यानंतर मी इथं जेवण केलं आणि पुढं मी निघालो. तर आता हे आहे आपलं टोल नाका आहे, ठीक आहे, सोमाटणे फाट्याचं टोल नाका. आणि ते बघू शकते बिर्ला गणपती आहे. या ठिकाणी पण आपण गेलो बरेचदा, बरेच आपल्या चॅनलवर याचे व्हिडिओ आहे ऑलरेडी 2-3 बिर्ला गणपती, ठीक आहे. जे पुण्यामध्ये आहे त्यांना आता बघितलंच असेल, त्यांना माहितीच आहे सर्व. आणि हे टोल नाका सोमाटण्याचा. तर आता मी पुढे निघालो, ठीक आहे. हेल्मेट वगैरे लावलं आणि आपल्या रस्त्यानं पुढे निघालो. या टाईपचं व्ह्यू असणार आहे. आणि दुपारचे 3 वाजले होते जवळपास, चांगलेच ऊन होती, 3 म्हणजे चांगलेच ऊन असते पुण्यामध्ये बी. आता मी निघालो परत, माझं शूटिंग वगैरे करून मी वापस निघालो. आणि तुम्हाला परत मी गणपती दाखवतो या साईडने सोमाटणे फाटा. मी जाणार होतो पण नाही गेलं कामानिमित्त, परत मी माझ्या शॉपला वापस.